तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपले गजरा शेतकरी राज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण बऱ्याच दिवसापासून देऊळगाव राजा बाजाराचा व्हिडिओ ब बनवला नव्हता, कारण मित्रांनो बैल बाजार भरत नव्हता. तर तुम्ही आज बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आज चांगल्या प्रकारचा बैल बाजार भरलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आजच्या बाजारात मित्रांनो अनेक प्रकारचे बैल उपलब्ध आहेत, बघू शकता. इकडे बघू शकता मित्रांनो म्हशींचा बाजार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता. भैया कुठली बैल जोड आहे?
उतरवून दे.
दातल कशी दोन्ही? दात वरती गेले. बस राहू दे, राहू दे, राहू दे. सगळ्या कामाला वगैरे चालू आहे.
सगळ्या कामाला चालते.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा हो.
काय किंमत सांगितली बैलांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हो.
द्या घ्यायची कुठपर्यंत?
मारायची हाणायची गॅरंटी.
द्या घ्यायची कुठपर्यंत भैया?
हा.
द्या घ्यायची कुठपर्यंत आहे?
हा ते पाहू आता मागली.
मोबाईल नंबर सांग तुझा. शेतकरी ना तुम्ही?
हो.
दादा तुमची जोड कुठली आहे?
कंडारी भंडारी.
अंडरे भांडरी. दातल कशी दोन्ही?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा झालेले आहे का? सगळ्या कामाला वगैरे चालू आहे?
चालू चालू चालू.
पूर्ण कामाला चालू आहे, पूर्ण गॅरंटी बसायची, मार्क बिरके सगळे.
हो, पूर्ण. पैशाला थांबू चार दिवस आणायच्या अगोदर.
काय सांगता ते?
एक एक लाख पाच हजार.
द्या घ्यायचं कुठपर्यंत?
तुमच्याकडं
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर एकोणसत्तर चौऱ्याण्णव सोळा बावन्न.
सत्याहत्तर एकोणसत्तर चौऱ्याण्णव सोळा बावन्न. शेतकरी ना तुम्ही?
शेतकरी.
नाही नाही, मी हो मी आता चांगले द्या.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे, चांगल्या क्वालिटीची बैलजोड मित्रांनो आणि संपूर्ण कामाची सुद्धा गॅरंटी आहे. तर मित्रांनो ही बैलजोड बघू शकता <clears throat> मित्रांनो, व्यापाऱ्याची बैलजोड आहे. हे दात सुद्धा तुम्ही बघू शकता व्यापारी मित्रांनो, पण एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो. भैया कहाँ के बैलजोड है?
देऊळगाव माहिती.
देऊळगाव की.
हो.
दांत को कैसे दोनों?
सेलांग जाते बा.
सब काम को वगैरह चालू है?
टोटल काम.
क्या कीमत है भैया उनकी?
एक पंचेचाळीस.
एक पंचालीस. लेने देने के कहा तक?
बोलो ना.
फिर भी
एक तीस तक हो जाएंगे.
मोबाईल नंबर बोलो भैया तुम्हारा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो छः पंधरा चौदा.
सब काम की गॅरंटी है ना उनकी? बघू शकता मित्रांनो व्यापाऱ्याची बैलजोड आहे. बैलजोड बघू शकता मित्रांनो, <clears throat> जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. आणि आजचा संपूर्ण बाजार बघू शकता. कुठले जोड आहे भैया?
राजेंद्र.
बाजुमर. दाताला कसे दोन्ही?
कडदार.
सगळं कामाला वगैरे चालू आहे?
कामा समजा, कामाला चालू, मारायचे आणायचे समजे गॅरंटी.
सगळ्या कामाला मारायची गॅरंटी. काय किंमत सांगितली त्याची?
ते एक पंचवीस.
एक पंचवीस. द्या घ्यायचं कुठपर्यंत आहे?
हम्म
कुठपर्यंत द्यायचे आहे?
एक पाचला देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी पंधरा एकोणनव्वद ऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी पंधरा एकोणनव्वद ऐंशी. बघू शकता मित्रांनो शेतकऱ्याची बैलजोड आहे.
सुद्धा चांगल्या क्वालिटीची बैलजोड मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. मामा, एका टायमाचं अकरा लिटर दूध ना?
अरे काढून देतो बाबा तू ये ना.
एका टायमाचं अकरा.
एका टाइम बावीस लिटर दूध काढून देतो दोन टाइमचं. ते बी काढलं तर पैसे दे, पाच हजार द्यायचे नाही तर हजार द्यायचे. उद्या द्यायचं दूध काढून घ्यायचं, बाद पैसे द्यायचे. दूधाची आम्ही देतो येणे घ्यायचे कटकन पाय दूध काढून देऊ. नाव घेतं बाई. एका टाइमला बावीस लिटर दूध देते, हे बारा बारा देते. पण आम्ही हे सांगू राहिलो. खाऊ घातलं तर दूध कसं देतील बाबा तू?
भैया, कुठली काय आहे?
हे मावरा पंच्याण्णव हा ना या रूपात मागू राहिली. तुम्ही पाहिलं ना खुलं खुलं मध्ये? हा, आपण हे सांगितलं फायनल ते आले. नब्बे सब्बे असलं तर अशा अशा देऊन टाकू. उद्या म्हणलं तर हजार द्यायचे म्हणा, दूध काढून न्यायचं ना. आता हेच द्या म्हणा, ठोकणच द्या फक्त. आपल्याला दूध काढायचं बाकी नाही फुल केलं तर ठोकनला ठोकन.